धुळे शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील एका निष्ठुर बापाने आपल्या चिमुकल्यांना तापी नदीत फेकले. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील एका निष्ठुर बापाने आपल्या दोन्ही चिमुकल्यांना तापी नदीत फेकून दिले. यात दोन्ही मुलांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मुलांच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून मुलांच्या वडिलांविरोधात खुनाचा गुन्हा थाळनेर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. थाळनेर येथील सुनील नारायण कोळी याला दारूचे व्यसन होते. पत्नी छायाबाई आणि सुनील यांच्यात नेहमी वाद होत होता. छायाबाई या बऱ्याच दिवसापासून माहेरी होत्या. पंधरा दिवसांपूर्वी त्या माहेरहून थाळनेर येथे आल्या होत्या. सुनील व छायाबाई यांना कार्तिक सुनील कोळी वय सहा वर्ष व चेतना सुनील कोळी वय तीन वर्ष अशी दोन मुले होती. दिनांक चार रोजी सुनील हा दोन्ही मुलांना आजीकडे घेऊन जातो असे सांगून घेऊन गेला. मात्र संध्याकाळी एकटा आला. यावेळी छायाबाई यांनी विचारले असता त्यांना आजीकडे सोडून आल्याचे सांगितले. मात्र त्याने दोन्ही मुलांना तापी नदी पात्रात फेकून दिले होते. संध्याकाळी कार्तिक व चेतना यांना तापी नदी पात्रातील काठावर असलेल्या बेशरम या झाडातून बाहेर काढण्यात आले. थाळनेर येथे रुग्णालयात दाखल केले असता दोन्ही बालकांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणी छायाबाई सुनील कोळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्यांचे पती सुनील नारायण कोळी यांच्या विरोधात मुलांच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल दिनांक चार दोन पंचवीस रोजी सौ छायाबाई सुनील कोळी, राहणार थाळनेर यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले, एक कार्तिक वय सोळा सहा वर्ष आणि मुलगी चेतना वय तीन वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल पोलीस स्टेशन थाळनेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर सतरा ऑब्लिक पंचवीस बी एन एस एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा दारूच्या व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू पिल्या दारू प्यायला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्यांनी दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे व अटकेची कारवाई व पुढील तपास सुरू आहे.